देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाह दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे।
नमस्कार माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना. चला तर मग आज आपण माझ्या गावातील कुरनाड गावातील साखर चौथ स्पेशल गणपती उत्सव सोहळा पाहूया. मंडळी, श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिना चालू होतो. तो म्हणजे भाद्रपद महिन्यातील पहिला सण म्हणजे आपला श्री गणेश चतुर्थीचा. सर्व घराघरात, गावोगावात, शहरात, मंडळात गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. तसंच एक नंतर भाद्रपद महिन्यातील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला तर साखर चौथच्या गणपतीची स्थापना संकष्टी चतुर्थीला केली जाते. तर ह्या दिवशी मंडळी आपण साखरेचे मोदक हे देवाला नैवेद्य म्हणून म्हणजेच गणपती बाप्पाला आपण नैवेद्य म्हणून दाखवतो. तसाच एक माझ्या गावातील कुरनाडचा राजा हा गणपती साखर चौथीला बसविण्यात येतो. तसंच या दिवशी गावातील सर्व लहान मोठ्यांपर्यंत अगदी थोरा मोठ्यांपासून आवडीने सर्वजण एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतात. यामध्ये सर्व तरुण वर्ग हा पूर्ण जोशामध्ये आठ दिवस अगोदरपासूनच या गणपतीच्या उत्सवाला म्हणजे सोहळ्यासाठी सुरुवात तयारी करतात. तसाच एक व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करत आहे. प्रत्येकजण हा कामानिमित्त बाहेर असतो. तसेच या दिवशी तरीही सर्व महिला वर्ग, लहान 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 छोटी छोटी मुलं या कार्यक्रमाच्या दिवशी भरपूर मेहनतीने आवडीने सर्व सांस्कृतिक कार्यक्रम तसेच महिलांचा नाच, विसर्जन सोहळा, तसेच संगीत खुर्ची कार्यक्रम, तसेच महा महाप्रसादाची सोय देखील केली जाते. तसंच मी हा कार्यक्रम तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ नक्की पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटला तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असेच असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. Bye bye.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित फणा तुझ गौरी कुमरा.
अरे आता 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 बघा.
Hello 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 hello.
चलो चलो, फटाफट, हात वरती, सगळ्यांचे हात वरती.
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते.
आलेले गणपती गणपती.
पंचपक्वान्न बनवला छान, सोबत खाऊन घेतो संवाद.
श्रद्धा मंगलमूर्ती
श्रद्धा मंगलमूर्ती
नाही शेवटपर्यंत थकणार.
शेवटपर्यंत
बसून लाडका गणपती बाप्पा तुमच्या घराला.
गणपती बाप्पा.
<laughs>
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया मोरया मोरया.
चला तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. हे गणपती बाप्पा, तू येतो कधी?
हे गणपती बाप्पा, सर्वांना असंच आनंदात ठेव, सुखी ठेव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.